नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासाठी आधार केंद्र सुरू करण्यासाठी जाहिरात आलेली आहे. आपण आज ती जाहिरात बघणार आहोत. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील रिक्त असलेल्या चौवेचाळीस महसूल मंडळ तसेच बुलढाणा शहर असे एकूण पंचेचाळीस आधार किट वाटप करावयाचे असून त्याकरिता इच्छुक महा ऑनलाईनच्या आपले सरकार सेवा केंद्र चालक यांच्याकडून अर्ज मागविण्यात येत आहे. त्याबाबतचे वेळापत्रक, प्रस्तावित ठिकाणची माहिती, आधार सेवा केंद्राकरता अर्जाचा नमुना व अटी शर्ती खालीलप्रमाणे आहेत. मित्रांनो, वेळापत्रक आणि दिनांक दिलेले आहे, आपण ते बघूया. मित्रांनो, आधार केंद्र प्रक्रियेबाबत जाहीरनामा, नमुना अर्ज, अटी व शर्ती संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे. दिनांक जिल्हाधिकारी कार्यालयाचे नोटीस बोर्डावर तसेच बुलढाणा जिल्ह्याचे W W dot Buldhana dot nic dot in या संकेतस्थळावर पाहावयास मिळेल. मित्रांनो, अर्ज स्वीकारण्याची तारीख व वेळ दिलेला आहे. तीस सात दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयीन दिवशी कार्यालयीन वेळेत. पात्र अपात्र उमेदवाराची यादी, निवड तसेच निवड प्रक्रियेबाबत आवश्यक सूचना पुढील संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जातील. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचे W W dot Buldhana dot nic dot in या संकेतस्थळावर पाहावयास मिळेल. चार नंबर दिला मित्रांनो, अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण जिल्हाधिकारी कार्यालय, सेतू विभाग, बुलढाणा. मित्रांनो, एकूण पंचेचाळीस रिक्त असलेल्या जागा आहे आधार केंद्राच्या, त्या आपण बघूया. मित्रांनो, बुलढाणा बुलढाणा महसूल मंडळ, साखळी बुलढाणा शहर ठिकाण नगर परिषद बुलढाणा, एकूण तीन जागा आहे मित्रांनो तिथे. दोन नंबर बघा, चिखली चिखली महसूल मंडळ, हातनी, धोडप, पेठ, कोलारा, शेलगाव, आटोळ यासाठी सहा जागा आहे. मित्रांनो, तालुका दे राजा मंडळ बघा, देऊळगाव राजा महसूल मंडळ, तुळजापूर, मेहुणा राजा, त्यासाठी तीन जागा आहे. मेहकर मेहकर महसूल मंडळ, वरवंड, शेलगाव देशमुख, कल्याणा, नायगाव, दत्तपूर यासाठी एकूण पाच जागा आहे. पाच नंबर बघा, लोणार लोणार महसूल मंडळ, टिटवी, हिरडव यासाठी एकूण तीन जागा आहे. सिंदखेड राजा सिंदखेड राजा महसूल मंडळ, किनगाव राजा, मलकापूर, पांगरा यासाठी तीन जागा आहे. मलकापूर मलकापूर महसूल मंडळ, धरणगाव, नरवेल यासाठी तीन जागा आहे. मोताळा मोताळा महसूल मंडळ, बोराखेडी, रोहिणीखेड, पिंपळगाव देवी यासाठी चार जागा आहे. नांदुरा नांदुरा बुद्रुक महसूल मंडळ, महाळुनी यासाठी दोन जागा आहे. दहा नंबर खामगाव खामगाव महसूल मंडळ, आवार, पळशी बुद्रुक, आडगाव, काळेगाव, जनुना, पारखेड यासाठी एकूण सात जागा आहे. शेगाव शेगाव महसूल मंडळ, माटरगाव, मनसगाव यासाठी एकूण तीन जागा आहे. जळगाव जळगाव महसूल मंडळ, आसगाव यासाठी दोन जागा आहे. संग्रामपूर संग्रामपूर महसूल मंडळ यासाठी एकूण एक जागा आहे. मित्रांनो, अशा एकूण पंचेचाळीस जागासाठी फॉर्म निघालेले आहेत.
आपण ते भरून द्यायचे मित्रांनो. मित्रांनो, आधार सेवा केंद्राकरता अर्जाचा नमुना दाखवलेला आहे, तो बघू शकता. इथे मोबाईल क्रमांक दिलेला आहे. अर्जदार दिव्यांग आहे का? आपले सरकार सेवा केंद्राचा संपूर्ण पत्ता, तालुका, ग्रामपंचायत, गावाचे नाव, वरती फोटो दिलेला आहे मित्रांनो, ते बघून घ्यायचं आहे. आपले सरकार सेवा केंद्र, आधार क्रमांक, पॅन कार्ड, केंद्राचे अक्षांश आणि रेखांश, ईमेल I D, अर्जदाराची शैक्षणिक पात्रता, किमान बारावी व त्यापुढील उच्च शिक्षित असल्याचे प्रमाणपत्र, पदवी, अर्जदाराची संगणकीय पात्रता बघून घ्यायचा मित्रांनो. दिन तिथे खाली दिनांक, ठिकाण दिलेले आहे, अर्जदाराचे नाव व स्वाक्षरी दिली आहे. अर्जासोबत आपले सरकार सेवा केंद्र चालक यांनी सादर करावयाचे कागदपत्र दिले मित्रांनो, ते बघूया आपण. आधार कार्ड, पॅन कार्ड, केंद्र चालकाचे किंवा ऑपरेटरचे N C E I T supervisor प्रमाणपत्र, जन्मनोंदणी प्रमाणपत्र, अथळा शाखा सोडण्याचे प्रमाणपत्र, शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र, किमान बारावी एच एस सी किंवा उच्च शिक्षित, M S C I T किंवा समकक्ष अर्हताधारक, उमेदवार दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र, आधार संच चालवण्याचा अनुभव असल्यास प्रमाणपत्र, महसूल मंडळाअंतर्गत येणाऱ्या गावाचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, आपले सरकार सेवा केंद्र प्रमाणपत्र, आधार ऑपरेटरची नेमणूक केल्यास सादर करावयाचे कागदपत्रे. आधार ऑप आधार ऑपरेटर हे आधार संचवर किमान एक वर्ष काम करतील याबाबत आधार संचालक यांच्यामध्ये झालेला एक वर्षाचा करारनामा, Aadhaar card, PAN card, Aadhaar N C I T supervisor प्रमाणपत्र, जन्मनोंदणी प्रमाणपत्र अथवा शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र किंवा बारावी किंवा उच्च शिक्षित, संगणकीय प्रमाणपत्र. मित्रांनो, खाली अटी व शर्ती दिलेल्या आहे, आपण त्या बघून घ्यायच्या आहे आणि आपला फॉर्म भरून द्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो, खाली फॉर्म दिलेला आहे. चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.